2025 मध्ये एक 15 ते 15.5 हजारामध्ये आपला संसाराचा गाडा कसा चालवायचा हा प्रचंड मोठा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे.
जवळजवळ 90% उमेदवार हे वय वर्ष 30 ते 35 वयोगटातील आहेत आणि त्यांच्याकडे साधारणतः 20 ते 22 वर्षाची सेवाच उरलेली आहे. मग अशा वेळेस 16,000 हे अतिशय अल्प प्रमाणात मानधन दिलं जातं. त्याच्यामध्ये संपूर्ण प्रपंच हा पूर्णपणे चालवणं खूपच कठीण जातं. अशा वेळेस
स्थितीचा विचार केला असता आज प्रचंड महागाई आहे आणि या महागाईच्या काळामध्ये जीवन जगत असताना 16,000 रुपये म्हणजे पगार झाल्याच्या नंतर 3 दिवसामध्ये संपून जातात आणि हे
जवळपास 650 ते 700 किलोमीटर अंतर पार करून मी या ठिकाणी आलोय. मुलांचा बाप आहे, तर त्या दोन मुलांचा मला खर्च या ठिकाणी 16,000मध्ये किंवा 15,799 रुपये हाती येतात.
त्या पंक्ती आठवते, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, अशीच काहीशी अवस्था सध्या या शिक्षण सेवकांची झाली आहे. कारण नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या राज्यभरामध्ये एक विषय चर्चेत आहे, तो म्हणजे शिक्षण सेवक हे पद रद्द करा, रद्द करता येत नसेल तर मानधन वाढवा, अशा पद्धतीची मागणी सध्या महाराष्ट्रभर जोर धरतीये. कारण राज्य सरकारने राज्यातली सर्वात मोठी शिक्षक भरती केली. जवळजवळ 21,000 शिक्षण सेवक राज्यभरामध्ये आता कार्यरत आहेत, मात्र त्यांना तुटपुंज्या मानधनावर काम करावं लागतं. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे, याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. आता आपण सावंतवाडीमध्ये आहोत आणि सावंतवाडीतले काही शिक्षण सेवक जे आहेत ते आपल्या सोबत या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या व्यथा आपण जाणून घेऊयात, नेमकी त्यांची मागणी काय आहे ते आपण जाणून घेऊयात. तुमचं नाव काय आहे, कुठून आलाय आणि नेमकी मागणी तुमची काय आहे?
माझं नाव पंडित महादेव मैन. मी मैंदवाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड या येथून आलेलो आहे आणि मी सध्या सावंतवाडी तालुक्यात पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत आहे.
शिक्षण सेवक रद्द व्हावं असं का वाटतं?
खरं तर जवळपास 10 ते 12 वर्षाच्या गॅपनंतर ही भरती या ठिकाणी झालेली आहे आणि खूप उशिरा भरती झाल्यामुळे जवळपास प्रत्येक शिक्षण सेवकाचं सरासरी वय हे 35च्या पुढे आहे आणि सगळ्याच शिक्षण सेवकांचं जवळपास लग्न झालेलं आहे. प्रत्येकाला 1-2 असे मुलं आहेत, त्यांचे म्हातारे आई वडील आहेत आणि मग हा संसाराचा गाडा कुठेतरी चालवत असताना आज 2025 मध्ये एक 15 ते 15.5 हजारामध्ये आपला संसाराचा गाडा कसा चालवायचा हा खूप प्रचंड मोठा प्रश्न आमच्या समोर पडलेला आहे की बाबा आमचे वडील आज इतक्या दूर येतात 600 किलोमीटर आणि इथं आल्यानंतर त्यांना जर आम्हाला वाटलं की बाबा काहीतरी थोडंसं खायला घ्यायचं आहे किंवा इतर काय वस्तू घ्यायची तर ते सुद्धा आम्ही घेऊ शकत नाही. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती आजच्या घडीला आम्ही अनुभवत आहोत.
म्हणजे उदरनिर्वाहाचा सुद्धा मोठा प्रश्न आता निर्माण होतो या 16,000 तुटपुंज्या मानधनावर.
तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कुठून या ठिकाणी जॉईन झालाय?
माझं नाव सूरज साठे, मी पालघर जिल्ह्यातून आलेलो आहे आणि या ठिकाणी आज सध्या सावंतवाडीमध्ये कार्यरत आहे.
शिक्षण सेवक कालावधी रद्द व्हावा अशी मागणी आहे, नेमकं तुमचं काय कारण आहे की तो का रद्द व्हावा?
साधारणतः 2024 साली महाराष्ट्र शासनाने पवित्र पोर्टलच्या माध्यमातून एक भरती केली आणि भरतीमध्ये लागलेले जवळजवळ 90% उमेदवार हे वय वर्ष 30 ते 35 वयोगटातील आहेत आणि त्यांच्याकडे साधारणतः 20 ते 22 वर्षाची सेवाच उरलेली आहे. मग अशा वेळेस 16,000 हे अतिशय अल्प प्रमाणात मानधन दिलं जातं, त्याच्यामध्ये संपूर्ण प्रपंच हा पूर्णपणे चालवणं खूपच कठीण जातं. अशा वेळेस शासनाकडे आम्ही एक आवर्जून अशी एक विनंती करतो, एकतर शासनाने हा जो धोरणात्मक निर्णय आहे तो रद्द करता लगेच येत नसेल तर त्यासाठी समिती गठीत करावी आणि तोपर्यंत हा शिक्षण सेवकांचा कालावधी साधारणतः कमी करून निदान 1 वर्षाचा करून शिक्षण सेवकांच्या मानधनात भरीव अशी वाढ करावी अशी आमची रास्त मागणी आहे.
खरं तर यापूर्वी सुद्धा शिक्षक भरती झाली, त्या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणून अनेकांनी 3 वर्ष काम केलेलं आहे, 3,000 6,000 इतक्या मानधनावर काम केलंय. मग आता तरी 16,000 आहे, तरी सुद्धा विरोध का, कशासाठी?
तेव्हाची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीचा विचार केला असता आज प्रचंड महागाई आहे आणि या महागाईच्या काळामध्ये जीवन जगत असताना 16,000 रुपये म्हणजे पगार झाल्याच्या नंतर 3 दिवसामध्ये संपून जातात आणि हे संपलेले पैसे संपल्यानंतर पुढचे दिवस काढायचे कसे हा डोक्यावर असणारा ताण आणि ह्या ताणतणावातून विद्यार्थ्यांचा घ्यायचा अभ्यास ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आणि कौटुंबिक जिम्मेदारी ह्या सर्व गोष्टींचा विचार करता शासनाने आम्हाला भरीव अशी मानधनवाढ द्यावी किंवा शिक्षणसेवक कालावधी 1 वर्षाचा करावा ही विनंती.
खरं तर पाहिलं की 16,000 हे आत्ताच्या परिस्थितीनुसार मानधन जे आहे ते कमीच आहे अशा पद्धतीचे या शिक्षण सेवकांचं म्हणणं आहे. आणखीन काही शिक्षण सेवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही कुठून आलेला आहात, काय अडचणी येत आहेत सध्या तुम्हाला?
माझं नाव भगवान कोटे आणि मी मागच्या 2024 मध्ये या ठिकाणी सावंतवाडीमध्ये एक उपशिक्षक म्हणून जॉईन झालेलो आहे. मी परभणीवरून आलेलो आहे. जवळपास 650 ते 700 किलोमीटर अंतर पार करून मी या ठिकाणी आलो आहे. आणि शासनाकडे माझी एवढीच विनंती राहील की आम्हाला जे आहे, आता आम्ही इथं राहतोय, आम्ही फक्त एक जोडपं म्हणून राहतोय इथं एक, आणि बाकीचे उमेदवार आमचे गावाकडेच ठेवावे लागलेत. कारण का इथं सगळे घेऊन आलो तर आता मी 2 मुलांचा बाप आहे, तर त्या 2 मुलांचा मला खर्च या ठिकाणी 16,000 मध्ये किंवा 15,799 रुपये हाती येतात. त्यामध्ये भागवणं कठीण आहे, कारण घर भाडं द्यायला आम्हाला जवळपास 6,000 ते 6,500 रुपये या ठिकाणी जातात. बाकी इतर खर्च आहेत, वैद्यकीय बाबी आहेत. घरी आमच्या आता आई आहे, त्यांचा वैद्यकीय खर्च आणि हा खर्च यामधून भागत नसल्यामुळं मी कुटुंबापासून मला या ठिकाणी वेगळं राहावं लागलंय. आणि दुसरं एक कारण असं म्हणजे की बाबा एकतर शासनाने आम्हाला भरती घेण्यासाठी खूप सारा असा विलंब लावला. त्यासाठी काही टेक्निकल बाबी असतील त्या या ठिकाणी आपण म्हणजे तेवढा अभ्यास नसल्यामुळे आपण सांगू शकणार नाही का विलंब केला. त्याच्यामध्ये त्यांनी TET लावली, CTET लावली, अशा म्हणजे वेगवेगळ्या छाननी परीक्षा या ठिकाणी देऊन उच्च शिक्षित उमेदवार जर तुम्हाला आज या ठिकाणी मिळालेले आहेत तर सहानुभूतीपूर्वक साहजिकच आहे की शासनानं त्यांचा या ठिकाणी विचार करायला हवा आणि हे शिक्षण सेवक पद रद्द करावं किंवा ह्याचा कालावधी तरी कमी करावा.
TET, CTET, पुन्हा टेट परीक्षा या सर्व परीक्षेतून तुम्हाला राज्य सरकारनं वेचून घेतलेलं आहे, तरी सुद्धा इतका मोठा प्रोबेशन पिरियड हा लावला जातो, या संदर्भात काय म्हणणं आहे?
खरं तर मला एक शासनाला आमची एक कळकळीची विनंती की महाराष्ट्रातले जे 21,000 शिक्षण सेवक आहेत यांच्यातर्फे शासनाला माझी विनंती आहे की आपल्या पूर्ण संपूर्ण देशामध्ये फक्त महाराष्ट्र आणि गुजरात सारख्याच राज्यामध्ये हे शिक्षण सेवक ही जाचक अशी प्रक्रिया सुरू आहे आणि गुजरातमध्ये जरी असली तरी त्या ठिकाणी 40,000 रुपये पगार आहे. आपण दिल्लीचं उदाहरण घेतलं तर दिल्लीमध्ये साध्या शिपायासारख्या कामगाराला 20,000पेक्षा जास्त मानधन त्या ठिकाणी दिलेलं आहे. मग आणि महाराष्ट्रासारखं एवढं पुढे गेलेलं पुढारलेलं राज्य असताना सुद्धा ही जाचक अशी शिक्षण सेवकासारखी ही पद्धत या ठिकाणी शासन राबवत आहे आणि प्रचंड अशा आर्थिक पिळवणुकीला या महाराष्ट्रातले तमाम शिक्षण सेवक सामोरे जात आहेत. त्यामुळे शासनाला आमची तमाम शिक्षण सेवकांची एक विनंती आहे की आपण तात्काळ या संदर्भात एक सकारात्मक निर्णय घ्यावा, समिती गठीत करावी आणि तो कालावधी आमचा कमी करून कमीत कमी 1 वर्षाचा करून नंतर लागलीच त्याचं जे मानधन आहे ते जास्तीत जास्त वाढवण्यासाठी प्रयत्न करावा, हीच आमची महाराष्ट्रातल्या तमाम 21,000 शिक्षण सेवकांतर्फे मागणी आहे.
खरं तर आपण पाहिलं या शिक्षण सेवकांच्या व्यथा, राज्यभरामध्ये शिक्षण सेवक पद रद्द करा अशा पद्धतीच्या मागणीनं आता जोर धरलेला आहे. खरं तर यांच्या व्यथा जाणून घेतल्यानंतर मंगेश पाडगावकरांची एक कविता आणि त्यातली एक काव्यपंक्ती आठवते, सांगा कसं जगायचं कणत कणत की गाणं म्हणत, अशीच काहीशी अवस्था सध्या या शिक्षण सेवकांची झाली आहे. कारण एका बाजूला सरकारी नोकरी मिळाल्याचा आनंद आहे, मात्र दुसऱ्या बाजूला या तुटपुंज्या मानधनावर आपला उदरनिर्वाह करणं हे सुद्धा कठीण होऊन झालंय. त्यामुळं यानंतर आता राज्य सरकार या शिक्षण सेवकांच्या व्यथा जाणून घेणार का आणि हे शिक्षण सेवक पद रद्द करणार का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.